आज सिद्धेश्वर आखाडामध्ये Nirjara foundation मार्फत कैलासवासी पैलवान सिद्धांना साखरे
ही घेतली स्टेज सजावट the sound system.
आपला सेवा झालेली आहे.
यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्ती स्पर्धा होणार आहेत.
या महान मोठे योगदान ते तुम्हाला मार्गदर्शक
या स्पर्धेसाठी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, EPI Ajit Patil sir, EPI Raisa Shaikh madam, ACP Rajan Mane साहेब, माननीय घोलप साहेब, अनिल घोलप साहेब व व्यासपीठावरील सर्वच मान्यवर.
ठाकरे,
आज सोलापूरमध्ये 200 ते 250 खेळाडू सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद, लातूर, पुणे येथून आलेले आहेत. ह्या कुस्ती स्पर्धा यापुढे निर्जरा फाउंडेशनतर्फे कायम होणार आहेत. या स्पर्धेसाठी सोलापुरातून असंख्य खेळाडू, वस्ताद, मार्गदर्शक यांनी उपस्थित दिलेत. त्यातर्फे सोलापूर शहर तालीम संघ, निर्जरा फाउंडेशन व सिद्धांना साखरे मित्र परिवार यांच्यातर्फे सर्वांचा मी आभार मानतो. तसेच या स्पर्धेच्या मुख्य आयोजक, संयोजक स्वातीताई आलिमोरे साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा झालेल्या आहेत.
यानंतर मंचावर उपस्थित असलेले ACP Rajan Mane sir यांचा सत्कार चन्नू मटके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. टाळ्याचा आवाज कमी पडतोय. पुढील सत्कार आपण मंचावरती उपस्थित टायगर ग्रुपच्या रणरागिणी कविता चव्हाण मॅडम यांचा सत्कार, कविता चव्हाण मॅडम. यानंतर माजी सभापती गुरुनाथ मेत्रे सर यांचा सत्कार चंदू मटके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय माजी सभापती गुरुनाथ मेत्रे सर यांना विनंती की त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन, प्रकाशला हा सिद्धेश्वर आखाडा, अशा प्रमुख पाहुण्यांच्या आणि डबल केसरी पैलवानांच्या तेजाने या सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा निर्जरा केअर फाउंडेशनच्या वतीनं कैलासवासी सिद्धरामण्णा साखरे यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य कुस्ती स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
महान मल्ल संजय मगा हजर झालेले आहेत. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवानकार चव्हाण हात वरती करे हा आलेला आहे. आणि लाल पट्टीचा तोहिब शेख हा श्रीकृष्णा आखाड्याचा.
विश्वचरण सोलंकर चव्हाण हा सोलापूरचा आहे, तो डोक्याचे इमानदार केलेला. प्रत्येक गटाला पुकार दिलेला. आदित्य शिरसाट भगवा काढा लाल पट्टीमध्ये चला. राजकुमार मनसावली श्रीकृष्णा खाडा निळ्या पट्टीमध्ये. आखाड्याच्या कडेला जिथं गेट केलेला आहे वरती चढण्यासाठी तिथं जाऊन उभा राहायचं पैलवान. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये 21व्या शतकामध्ये आपण 3-3 मिनिटांचे दोन राऊंड आलेले आहेत. आखाड्यावरती व्यासपीठावरती बसलेले आहेत पैलवान शिवराज राक्षे. जानेवारी 2023 ला त्यांनी कोतोड मुक्कामी महाराष्ट्र केसरीची मानाची गदा खांद्यावर घेतली. 5 किलो चांदीची गदा आणि 22 लाखाची थार गाडी. आणि परत धाराशिवमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये 20 डिसेंबरला महाराष्ट्र केसरीची मानाची गदा घेतली, 20-22 लाखाची स्कॉर्पिओ गाडी घेतली. असा महान मल्ल व्यासपीठावरती बसलेला. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. शिव पैलवान शिवराज राक्षे यांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी एकदा. स्टेजवरती बसलेले तुम्हा सर्वांच्यासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे ते. देशातला सर्वोच्च पैलवान. महाराष्ट्र केसरी होणं सोपं नाही. आतापर्यंत 47 महाराष्ट्र केसरी झालेले आहे. आणि इथला इतिहास आहे. शिवराज पैलवान, तुम्ही पुण्यातून आला, इथं जो पैलवान लढतो तो भविष्यात महाराष्ट्र केसरी होतोय. इथं अनेक पैलवान सोलापूर जिल्ह्याचे लढलेले आहेत. त्याचंच उदाहरण भरत मेकाले पैलवान. इथं रती महारथी पैलवानला हरवावं लागतंय जिल्ह्याच्या चाचणीत आणि मग महाराष्ट्राच्या मुकाबल्यात जावं लागतंय. सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्र चॅम्पियन होणं, जिल्ह्यात निवड होणं म्हणजे वर गेल्यानंतर महाराष्ट्र चॅम्पियन होतो. आबा अटकळे, ज्योतिबा अटकळे, महादेव कुसुंबडे, गेली 7-8 वर्ष झालं तुमचे सवंगडी आबा अटकळे, ज्योतिबा अटकळे तुम्हाला माहिती आहे. सौरभ इगवे इथला सोलापूरचा स्वर्गीय मधुकर इगवे वस्तादांचा चिरंजीव, राष्ट्रकुलचं पदक आणण्याची त्या मनगटात ताकद आहे.
या ठिकाणी मी काही उपस्थित मान्यवरांचं नाव घोषित करतोय. त्या मान्यवरांचं या ठिकाणी यथोचित मानसन्मान सोहळा श्री निर्जरा केअर फाउंडेशनच्या वतीनं संपन्न होतोय. प्रमुख मान्यवरांच्या यथोचित मानसन्मान सोहळ्यानंतर इथं उपस्थित असलेल्या मान्यवर
नमस्कार. निर्जरा केअर फाउंडेशन यांच्या अध्यक्षा माननीय स्वाती अळीमोरे साखरे यांनी त्यांचे वडील कैलासवासी श्री सिद्धाराम साखरे यांच्या स्मृती दिनानिमित्त इथे भव्य कुस्ती स्पर्धा भरवलेल्या आहे. या कुस्तीच्या आयोजनाचे प्रमुख कारण म्हणजे त्यांच्या वडिलांनी जी त्यांना प्रेरणा दिली, कुस्तीच्या आखाड्यात गाजलेलं त्यांचं नाव,
आपला कुस्ती प्रारंभ झालेली
हे नाव पुढे कायम ठेवण्यासाठी, हे नाव जिवंत ठेवण्यासाठी, कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी आणि त्यांच्या प्रेरणेतून जे समाजकार्याची प्रेरणा त्यांनी घेतली ते समाजकार्याचं काम पुढे ठेवण्यासाठी स्वाती अळीमोरे यांनी निर्जरा केअर फाउंडेशनची स्थापना केली आणि आज इथे भव्य कुस्तीच्या कार्यक्रमाचा शुभारंभ केला आहे. धन्यवाद.